गेल्या 4 वर्षापासून रखडलेल्या महाड ते raigad रस्त्याच्या कामाबाबत खासदार sunil tatkare यांनी नाराजी व्यक्त केली आहे. लाडवली येथील पुलाची दुरवस्था आणि त्यावरील खड्डे पाहून तटकरेंनी संताप व्यक्त केला. raigad दौऱ्यादरम्यान त्यांनी रस्त्याची पाहणी केली. यावेळी रस्त्याची अवस्था पाहून संतापलेल्या तटकरेंनी बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांची कानउघडणी केली. कामात दिरंगाई केल्याप्रकरणी ठेकेदाराला दंड आकारण्याच्या सूचनाही त्यांनी दिलेल्या आहेत.
हे सगळं संतापजनक आहे. अधिकारी वर्गाला सक्त ताकीद दिले की इथला जेई बदलावा, दुसरा जेईकडे कार्यभार द्यावा. डेप्युटी इंजिनियर आमच्या महिला भगिनी आहेत, त्यांनी 2 दिवस वेळ काढावा. आणि आत्ता जे काही खड्डे पडलेले आपण पाहतो आहोत, ज्या खड्ड्यात तुम्ही उभे आहात, ते काम त्यांनी 48 तासाच्या आत पूर्ण करावं. पावसाने मेहरबानी दिली तर कदाचित त्याच्या लवकर सुद्धा होऊ शकतंय, पण पाऊस येईल पण थोडासा उघडीप राहील असं गृहीत धरून तेवढ्या वेळामध्ये ते काम पूर्ण करायचं त्यांना सुचवलं.